जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे marathi vlogger prajkta. तर आज आहे सॅटरडे आणि मिस्टरांना आहे सुट्टी, तर दुपार झालेली आहे. आता त्यांना विचारूया भूक लागली आहे तर काय बनवायचं. चला, काय करताय हो?
बसलोय ना, काय करू?
भूक लागली का?
मग आता दुपारचा टाइम झालाय, थोडासा काहीतरी छोटं मोठं कर.
काय बनवू मग?
कर ना सोयाबीन टिक्का कर ना.
चालेल, करते मग सोयाबीन टिक्का.
कर.
चला करूया मग सोयाबीन टिक्का. आमच्या इथली लाईट गेलेली आहे, थोडा अंधार आहे, पण थोडा ऍडजस्ट करून घ्या. आपण घेतलेल्या आहे या त्या सोयाबीनच्या वड्या. या वड्या आमच्या बाजारात मिळतात. 10 रुपयाची अशी एक पिशवी भरलेली असते, तर 10 रुपयाच्या या वड्या आहेत. एकदम कमी खर्चामध्ये ही रेसिपी होते. पाणी घ्यायचं पातेल्यात आणि सगळ्या वड्या त्यात ओतून द्यायच्या. वड्या ओतल्यानंतर आपल्याला त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. थोडंसंच टाकायचं, कारण आपल्या टिक्का मसालामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे जास्त नाही टाकायचं, नाही तर खारट लागेल. एकदम थोडंसं टाकायचं. आमच्याकडे जो टिक्का मसाला मिळतो त्याच्यात मीठ वगैरे सगळं असतं. तर आता ह्या वड्या आपल्याला एकदम 2-3 मिनिट फक्त गॅसवर ठेवायच्या आहेत, उकळवायच्या आहेत. आता या गॅसवर उकळतील तोपर्यंत आपण लसूण वगैरे सोलून घ्यायचं आहे. लसणाचे मी हे 4 कांदे घेतलेले आहेत आणि हे चारही कांदे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. लसूण यात थोडा जास्तच टाकायचा, कारण लसणाची टेस्ट सोयाबीन टिक्काला खूप छान लागते. आता आपण लसूण घेतलेला आहे सोलून आणि त्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. तर मिक्सरमधून पण तुम्ही फिरवू शकता, पण लाईट गेली आमच्या इथली, त्याच्यामुळे मी बडगीत कुटते. आमच्याकडे हिला बडगी म्हणतात खानदेशमध्ये. छान बारीक चेचून घ्यायचं आहे. आता लसूण आणि मिरची मी चांगली चेचून घेतलेली आहे. मिक्सरमधून फिरवली ना तर याच्यापेक्षा बारीक छान होते, पण अशी जाडे जाडे मोठे हे पण चांगले लागते ठेचा. सगळं सोयाबीन मध्ये ओतून द्यायचंय. सोयाबीन हे बघा, थोडा वेळ 5 मिनिटं ठेवल्याने बघा थोडंसं पण त्याच्यामध्ये पाणी नाही राहिलं, एकदम कोरडी झालेली आहे. अशी सोयाबीन आपल्याला करून घ्यायची आहे. आणि हे जे आपण मिरची आणि लसणाचा ठेचा केलेला आहे तो पूर्ण याला लावून घ्यायचा आहे.
तुमच्या इकडे पेस्ट म्हणत असतील, आमच्या इकडे ठेचा म्हणतात. प्रत्येक भागामध्ये भाषा वेगवेगळी असते. तर हे छान लागलेलं आहे याला, यात मीठ टाकायचं आता काहीच गरज नाहीये. आणि हे बघा, हा आहे टिक्का मसाला. हा आपण कोणत्याही याला टिक्का बनवायचा असला तर वापरू शकतो. तुम्ही नॉनव्हेज खात असला तर नॉनव्हेजला सुद्धा वापरू शकता. आणि हे मिक्स करायच्या आधी आपण तेल ठेवूया गॅसवरती. इकडे आपण तेल आधी तापत ठेवूया, म्हणजे तोपर्यंत आपलं तेल सुद्धा तापेल. तेल तापत ठेवलंय तोपर्यंत मग इकडे आता आपण हा संपूर्ण मसाला यात टाकून द्यायचा आहे. यात आपल्याला टिक्का मसाला वापरला ना की दुसरं काहीच टाकायची गरज पडत नाही. कॉर्नफ्लॉवर वगैरे असं मैदा वगैरे काहीच टाकायचं नाही, मसाला काहीच नाही. फक्त हे मसाला टाकून छान मिक्स करायचं आहे आणि नंतर हाताने मिक्स करायचं, कारण हा मसाला जो आहे ना तो सोयाबीनला चांगला लागला पाहिजे. यात पाणी वगैरे असं काहीच ऍड करायचं नाहीये आपल्याला. तुम्ही जर पाणी वगैरे ऍड केलं ना तर ते कुरकुरीत नाही होणार, नरम होतील ते. आणि सोयाबीन टिक्का कुरकुरीतच छान लागतो. हे बघा, सोयाबीनला छान मसाला लागलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. असा मसाला पूर्ण सोयाबीनला लावून घ्यायचा आहे. तर हे छान लागलेलं आहे याला. तेल पण आता तापत आलेलं आहे. आता सोयाबीनला एकदम छान मॅरिनेट झालेले आहे आपले सोयाबीन आणि तेल पण आपलं इथे तापलेलं आहे. आता आपण सोयाबीन तेलात सोडूया, एक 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 सोडायचे आपल्याला, एकदम नाही टाकायच्या, नाही तर ते चिटकतात. आणि बारीक आचेवर आपल्याला होऊ द्यायचं, एकदम फुल गॅस करायचं नाही, नाही तर त्या बाहेरून असे काळपट होतील, जळतील आणि मधून नरम राहतील. बारीक गॅसवर केले ना तर एकदम छान आतून पण कुरकुरीत होतात आणि बाहेरून पण.
हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या सोयाबीन टिक्काला. जसे आपले चायनीज पकोडे दिसतात ना, तसे सेम दिसतात हे. हे छान बारीक आचेवर होऊ द्यायचे आहेत. बंद करा. सोयाबीन आपली एकदम कुरकुरीत झालेली आहे. हे बघा, सगळं तेल निथळवायचं आहे त्याचं आणि एका ह्याच्यात काढायचंय ताटात. हे बघा, ताटात पण तुम्हाला आवाज येईल कुरकुरेपणाचा, एकदम छान कुरकुरीत असे झालेले आहेत. हे बघा, असेच आपल्याला आता हे सगळे सोयाबीन तळून घ्यायचे आहेत.
पप्पा.
हे दाखवा, आता हे सगळे सोयाबीन आपण तळून घेऊया. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा हे सोयाबीन टिक्का. साधी सोपी रेसिपी आहे आणि दुपारच्या भुकेसाठी एकदम छान आहे. छोटूशा भुकेसाठी छान आहे ही रेसिपी. लगेच होते, झटपट, जास्त तामझाम करायची गरज नाही. आपण पण खुश, मिस्टर पण खुश. सोयाबीन टिक्का रेडी. आता मिस्टरांना विचारूया कसे झाले. चला चला मग मिस्टरांना विचारूया. आहो, हे घ्या, सोयाबीन टिक्का रेडी झाले.
काय? मस्त आले, एकदम कुरकुरीत आहे.
छान झाले, कुरकुरीत आहे ना. चला मग, माझ्या मिस्टरांना तर आवडले. तुम्ही पण रेसिपी करून बघा आणि कशी होते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.